नमस्कार मैत्रिणींनो, मराठवाडा स्पेशल वांग्याचं भरीत भाकरी, त्यासोबत तोंडी लावायला मिरची आणि कांदा. चला तर मग अप्रतिम चवीचं आणि दहा मिनिटात तयार होणारं वांग्याचं भरीत आपण बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी इथे एक मोठं वांगं घेतलेलं आहे. वांग्याचं भरीत करतोय आपण, तर वांगं आणि पात, हिरवी मिरची आणि मी ते लसूण घेतलेलं आहे. इथे मी हे मोठं वांगं घेतलेलं आहे. हे जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही जे छोटे छोटे वांगे असतात ना आपले, हे बघा हे असे ते वांगे घेतलेत ना तरी चालतील, पण ह्याला भाजायला टाईम लागतो आणि मोठ्या वांग्याला भाजायला टाईम लागत नाही, म्हणून आपण हे मोठं वांगं घेतलं आहे. तुमच्याकडे हे असेल तर तुम्ही घेतलं तरी चालेल. तर चला तर मग आपण हे आता वांगं घेऊया आणि ह्याला भाजायला ठेवायचं आहे. पण त्याआधी आपण ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण वांग्याला आपण तेल लावून घेऊयात. आपलं जे साधं खायचं तेल असतं ना ते लावलं तरी चालेल, त्याने वांगं आपलं छान आणि लवकर भाजले जाते. हे बघा, पूर्ण मी तेल लावून घेतले. आता याच वांग्याला आपण गॅस चालू करूयात आणि गॅसवर भाजायला ठेवूयात. गॅसवरपेक्षा ना चुलीवर खूप छान वांगं भाजतं. हार असतो ना, हार पडलेला त्यात खूप छान पडतं, पण आपल्याकडे चूल नाही, त्यामुळे आपण गॅसवरच भाजूयात. असं एक साईडला ठेवायचं आणि हे असंच आपण पलटून भाजून घेऊयात. तोपर्यंत साईडला मी पात घेतलेली आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण तो आपण मिक्सरमधून काढून घेऊया. पात नाही काढायची, फक्त हिरवी मिरची आणि लसूण काढून घेऊया. तोपर्यंत तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, छान आपलं वांगं इथं भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता, थोडंसं हाताने प्रेस करून बघायचं, दबतं आणि लगेच ते सॉफ्ट पडून जातं वांगं आपलं. हे बघा, आपलं भाजलं आहे, मी काढून घेतलं आहे. आता मी इथे एक कढई ठेवली आहे. कढई आपली तापली की त्याच्यामध्ये आपण चमचे तेल टाकून घेऊया. एक दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ आपण. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिरेसुद्धा तडतडले की त्यातच आपण जी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली होती ती टाकून देऊया. एकदम आबडधोबड कुटायची आपल्याला, किंवा मिक्सरमधून थोडंसं आबडधोबड काढली तरी चालेल. छान आपण याला परतून घेऊ. लसणाचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे, एकदम असं ब्राऊन ब्राऊन कलर आला या प्रकारे की आपण छान याला हलवून घेऊयात.
आणि याच्यामध्ये आपण जी आपण पात घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊयात. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मी पात आत्ता धुवून घेतलेली नाही, हे मी कट करायच्या आधी पात छान धुवून घेतली आहे, थोडीशी सुकवून परत मी कापून घेतली आहे. पात कापल्यानंतर किंवा कोणत्याही पालेभाज्या कापल्यानंतर धुवायच्या नाही, आधीच धुवायच्या आणि नंतर कट करायच्या. ह्याच्यात परतवले, गॅस कमी केला आहे आणि हे झाकून असंच एक दोन मिनटं आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडे आपण जे वांगं भाजून थंड व्हायला ठेवलं होतं ते आपण सोलून घेऊया. वरचं जे कातडं आहे ते काढून घेऊया. तेल लावल्यामुळे एक तर आपलं वांगं लवकर भाजलं जातं आणि जे वरचं कवर आहे ते काढायलासुद्धा सोपं जातं. आल्लाद आपण ह्याच्या आता सगळे वरचं कवर काढून घेऊया. हे सुद्धा खायला चांगलं लागतं, थोडंफार राहिलं तर काही हरकत नाही, पण आपण जितकं निघतंय तितकं काढून टाकूयात. हे बघा मैत्रिणींनो, मी सगळं याचं आता कवर काढून घेतलेलं आहे. थोडं तितकं आहे आपण राहू देऊयात, बाकीचं काढून टाकू. हे बघा आता मी दुसऱ्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आता याला आपण याची जी दांडी आहे ती आपण कट करून टाकूया आणि आपण मध्ये उघडून त्याला खोलून बघूया, कापून बघू की मध्ये जर खराब असेल, वांग्यामध्ये आळ्या असतात, खराब झालेलं असतं, पण हेला काही झालं नाही आहे, वांगं छान आहे फ्रेश. तर त्याच्यामुळे त्याला आपण स्मॅश करून घेऊयात चमच्यानी किंवा असं चाकूनी किंवा आपल्याकडे दगड असतो कुटायचा लसूण वगैरे, तर त्याने थोडंसं प्रेस केलं तरी चालेल. म्हणजे एकदम आपटायचं नाही, पण असं रगड र रगडायचं, आपण लसूण रगडतो ना तसं एक दोन मिनटं स्मॅश करून घ्यायचं. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल त्याने केलं तरी चालेल किंवा आपल्या हाताने केलं तरी चालेल. ते झालेलं आहे. तर इथे आपण बघूया आपली पातसुद्धा छान परतली गेली आहे. एकदा आपण त्याला हलवून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेऊयात. हळद थोडीशीच टाकायची. तुम्ही इथे जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल चटणी टाकली तरी काहीच हरकत नाही, त्यानेसुद्धा ते टेस्ट छान येते. हे बघा आपले आता छान मसाले छान झाले, परतून झाले आपले पात. त्याच्यामध्येच मी वांगं टाकून घेते. हा हा मस्त भाकरीसोबत वांग्याचं भरीत काय खूप मस्त, अक्षरशः बोटं चाकत राहतात मैत्रिणी. एवढं साधं सिंपल आपलं वांग्याचं भरीत तयार झालं. आता चंपाषष्ठी तर येतच आहे, सट म्हणतो आम आपण त्याला, तर त्यालासुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकतात. किंवा एरवीसुद्धा चमचमीत जर खायचं असेल आणि नो ऑइली, एकदम कमी तेलामध्ये आणि हेल्दी असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. थोडीशी मी त्याच्यावर कोथिंबीर टाकली आहे आणि याला आपण परतून घेऊयात. आपलं वांग्याचं भरीत एकदम तयार झालं आहे मैत्रिणींनो. खूप मस्त चविष्ट असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. चला तर मग मी भाकरी बनवते आणि या वाढायला घेते. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत छान थंड झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये आता वाढायला घेऊयात. हां का, मस्त अप्रतिम असं हे वांग्याचं भरीत दोन दिवस तरी आरामात राहतो, ते लवकर खराब होत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. आणि आता थंडीचे दिवस आहे तर आरामात दोन दिवस राहूनच जाईल. तर हे बघा, मी त्या दोन मिरच्यासुद्धा थोड्याशा तव्यावर भाजून घेतल्यात आणि कांदा आहे, कांदा छान आपण हातानेच फोडून घ्यायचा आहे, कापत वगैरे बसायचा नाही. हे बघा, या प्रकारे कांदासुद्धा मी फोडून घेतलेला आहे. तर चला, छान आपली ताट तयार झालेलं आहे, वांग्याचं भरीत रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग नमस्कार.